तर हॅलो फ्रेंड, सर्वांना नमस्कार, गुड मॉर्निंग. माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर माझं ब्लॉग बनण्याचं कारण म्हणजे काय, काय लोकांना मजाक उडवली की साहिल आणि मुस्कानच्या केसमध्ये. असं नाही करायला पाहिजे. कुणाचा तरी मुलगा गेलेला आहे, माणसाला कसं वाटत आहे बघा तुम्ही. आणि काय लोकांना इंस्टाग्रामवर, यूट्यूबवर, कुठं कुठं फेसबुकवर कसले केलं आहे नुसतं व्हायरल, स्वतःचे चॅनल व्हायरल होण्यासाठी. अरे काय कुणाची जान गेली तर बघा कसं होतं आहे ते. मजाक नाही उडवायला पाहिजे एवढा. कसं मजाक उडवायचा एवढा सांगा तुम्ही. आणि काय लोकांना सगळं मजाक उडवून सारा धुरळा उठवला आहे. प्रत्येकाचे प्रत्येकाचे थोडा व्हिडिओ काढायला लागलेत, काय जुटं बांधतात, काय पिवळं शर्टच घालतात आणि काय ड्रामच घेतात. असं नाही करायला पाहिजे ना. ओळखाय पाहिजे जीवन जीव माणूस आहे शेवटी तो. त्याच्या आईवर काय बितले असं, त्याचा भाऊ शेवटी रडतोय, कसा रडतोय भाऊ त्याचा. हां, तर ही मांग करा तुम्ही त्या बाईला आणि त्या बाबाला फाशी व्हाया पाहिजे म्हणून. असं बनवलं तरी वेगळं आहे ना का? काय ड्रामच घेते, सिमेंटच घेतेत, कायच घेतेत. अरे असं कशाला करताय? नीट बघून टाका व्हिडिओ, नीट टाका, काढा तुम्ही पण चांगली टाका. काय की त्या बाईला आणि त्या बाबाला फाशी व्हाया पाहिजे म्हणून टाका व्हिडिओ, असे टाका. असे मजाकचे कशाला बनवताय? हं, मजाकचे व्हिडिओ बनवू नका. कोणासंग खेळ असा खेळायचा नाही. जिकून खरं आहे ते लढायचं. तर चला, मला कमेंटमध्ये सांगा कसे वाटला माझा ब्लॉग ती. तर चला, बाय.